शमशुद्दीन गाजी यांचा सातशे एकोणीसावा उरूस चालू आहे आता. आम्ही भोई समाजाचे असून आमचा संदल घासण्याचा मान आहे. माझी आत्ता ही नववी पिढी चालू आहे. हे माझे वडील आहेत मोहन नागनाथ दत्तुरे, मी आदित्य मोहन दत्तुरे. आमची सात आठ माझी आत्ता नववी पिढी चालू आहे. मी माझ्या आजोबांच्या काळापासून संदल घासण्याचा आमचा मान आहे दर्ग्याचा.
हे जी पुढची प्रोसेस कशी असते?
ही संदल आता सकाळी आठ वाजता चालू केलं आहे आणि आम्ही सकाळी घरातले सगळे रोजा राहून याची संदलचं प्रक्रिया पूर्ण करतो. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत संदल आम्हाला हे कमिटीकडे सोपवायचा असतो. हे दोन डेरे आतमध्ये दर्ग्यामध्ये असतात आणि आम्ही त्यात संदल काढून मिरवणूक काढली जाते संदलची परत.